आणि खूप जणांच्या कमेंट पण आलेत की <laughs> हे काय स्वप्न आहे काय, हे काय तुमचं स्वप्न आहे का, एवढ्यावरच स्वप्न आहे काय, इथंच स्वप्न संपलं का, इन्शुरन्सलाच पन्नास हजार रुपये गेलात.
有人，有，有，
Guys welcome, good afternoon. And कसं काय सकाळी ब्लॉग तुम्ही बघितला विहानची मजा. मग त्याच्यानंतर आम्ही आवरलो लगेच फास्टमध्ये गेलो, कारण की किती किती अठ्ठेचाळीस फोर्टी एट आवर्सच्या आत आपल्याला आयफोनचं हे करायचं होतं, काय इन्शुरन्स करायचं होतं.
इन्शुरन्स करायला.
सो दोन दिवस आम्हाला कालच्या दिवस अजिबात वेळ मिळाला नाही. आयफोन आणला हा असाच ठेवून होता. सो आज गेलो आम्ही इन्शुरन्सचं काम करून आलो. तिथं टोटल लागले पन्नास, म्हणजे टोटल आता साडेचार गेले सगळं मिळून, आहे की नाही. तुम्ही बघितला कालच्या ब्लॉगमध्ये धावपळ आमची. डायरेक्ट आम्ही गेलो आपल्या शेतामध्ये फार्म हाऊसच्या चौकट बसवणं होतं. सो त्यासाठी मुहूर्त होता, त्यामुळे आम्हाला फास्ट जावं लागलं. तर चला आता मी जेवतो पहिला आणि मग आपण भेटू. आज शाबू होता, पप्पाचा उपवास असल्यामुळं यासाठी खिचडी, यासाठी हे राईस, चपाती आणि हे असं वाटते हॉटेलची कशी
त्यासाठी केली खिचडी टिफिनसाठी. प्लेट एकदम हॉटेलसारखी वाटते ना, स्पेशल थाळी.
हॉटेलची थाळी, स्पेशल थाळी. हां, आपण व्हेज खातो तर असं असते ना.
तरी दही नाही आहे, दही दिलं असतं.
दही पाहिलं होतं मला पण नाही आता.
फाईन.
चला तर काही जेवूया. आम्ही चाललो आता तांदूळचं पोतं आणायला. आणि हे बघा विहान रडा लागलाय, तर विहानला एक फेरी मारतो आणि मग जातो.
चला. आणि आणि गाईज कसं म्हणतोय माहितीये काय, आणि गाईज कसं म्हणतोय विहान, आई मी म्हटलं, आईने म्हटली ना मला, आम्हाला ॲक्च्युली गडबड झाली त्यामुळे म्हटलं त्याला नको थांब, पण मम्मी म्हटली की जा फेरी मारून, तर मग आम्ही म्हटलं आईला thank you म्हण, तर आई टॅटू असं करते.
आणि सियाला पण ए Chinese.
有人。
आणि खूप साऱ्या कमेंट आल्या, congratulation, thank you so much. YouTube, Insta, F B सगळीकडनं तुमच्या कमेंट आल्या कॉंग्रॅच्युलेशन, त्यामुळं thank you so much. तुमच्या कमेंट आल्या, आम्ही वाचल्या त्या, की तुम्ही म्हणलं की दोन दिवस तुम्ही कुठं होता, दोन दिवस तुमच्या कमेंट, दोन दिवस तुमचे व्हिडिओ नाही, ब्लॉग नाही, आम्हाला कसं वाट सॉरी त्याबद्दल आम्ही सगळेजण आम्ही माफी मागतो तुमची, व्हिडिओ नाही पोस्ट होऊ शकले, कारण की एवढा लोड झाला होता कामाचा. हे फो आयफोन पण घ्यायला जायचं होतं, त्याचं शूट वेगळं होतं, रोजच्या शेड्यूलमध्ये ह्याचं शूट एकदम वेगळं लागलं ना, आमचं मॅचअप होत नव्हतं. एक दीड महिना आधी आम्ही बुक केला होता, पण सेटअपच होत नव्हतं जायचा, वेळच मिळत नव्हता, त्यामुळं पोस्ट होऊ शकलं नाही. सो आता कंटिन्यू आजपासून व्हिडिओ आले तुम्हाला, सो तुमचा इंतजार खतम आणि आजपासून एन्जॉय करा व्हिडिओ. आणि आता होणार नाही तसं, असं लय अर्जंट काम असलं तरच होतंय, नाही तर होत होतच नाही मला वाटते. असं एकही दिवस झाला नाही की आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओ नाही आणले, व्हिडिओ कंटिन्यू आणणारच आणणार. फक्त हे रोजच्या शेड्यूलमध्ये हे आयफोन घेण्या शेड्यूल एक एक्स्ट्रा होतं, म्हणजे नवीन जॉईन झालं, मग ते लवकर मॅनेज करायला आम्हाला वेळ मिळाला नाही, कारण की दिवसभर कसा आमचा मॅनेज दिवस जाते कळत नाही आम्हाला, असं आहे. सो चला तर बघा आत्ता आमचं जेवण वगैरे झालं आणि म्हटलं दोन मिनटं तुमच्याशी बोलू. स झालं, आम्ही अजून म्हणजे सेटअपमध्येच आमच्या शेतातल्या वगैरे ह्याच ह्याच्यात सुरू आहे. आयफोन आणलो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो म्हणजे घरात पण दाखवायचं झालं नाही आणि अजून पण दाखवलं आहे, पण असं व्यवस्थित दाखवलं नाही, बघितलं नाही, आणि कुणालाच वेळ नाही मिळाला ना. जसं आम्ही पण फोन आणला आणि फोन एकतर लई दिवस झालं वाट बघत होतो, हां एक तर लई दिवस झालं वाट बघत होतो या फोनची, कसं आहे.
आता हातात पण नाही घेतला.
आणि शेवटी आल्यावर आमचं ते हे होतं चौकटचं, त्याच्यानंतर आमचं बाकीचं शूट होतं प्रमोशन, त्यामुळे वेळच भेटत नाही. आत्ता जरा हातात घेतला आहे व्यवस्थित कवर वगैरे आणून. हे बघा ज्या फोनमधून बघताय ती ट्रान्सफर करायचं चालू आहे अजून, म्हणजे ट्रान्सफर काय लगेच होईल थोडा जरा वेळ काढून करायला तर, पण तसं टायमिंग नाही. आणि मग अशी आम्ही तुम्हाला म्हणतोय, तुम्हाला मग सांगितलं की आम्ही चाललोय तांदूळ आणायला, तर तांदूळचं पोत्यात तर एक मजा आहे ना आयला आमच्या, म्हणजे म्हणतात ना ज्या दिवशी ऐक की ज्या दिवशी म्हणजे म्हणतात ना ज्या दिवशी आपण असं काय तर महत्त्वाचं काम म्हणजे काम करून सोडत असते, लवकर काम करायचं असते, ती होतच नाही लवकर.
संप मिळत नाही का ते?
आम्ही चारदा गेलो, चार दिवस झाले की जातोय, ते एकतर बंद, नंतर नंबर घेऊन फोन आणला त्यांचा, फोन हां फोन नंबर आणला, फोन कॉल करतोय, मग कॉल करून गेलो आम्ही.
नंबर घेऊन फोन आणला.
तांदूळ दुसरीकडे पण आहे थोडा, पण ते जे तांदूळ आम्हाला आवडले ना ते पोतं परवा दिवशी आणलेलं आम्ही पोतं, तर ते पोतं आवडले. मग ते पोतं आम्ही काय केलं, आत्ता विचारलं तर त्यांनी म्हटले की आहे पोतं म्हणले, पण सहा महिने तुम्हाला ते तांदूळ ठेवायला लागणार आज म्हणले.
का?
ते तांदूळ अजून झालं नाही तयार पूर्ण जसं म्हणावं असं, सो ह्या सीझनमध्ये असं म्हणले त्यांनी.
अरे बापरे.
मग आता नेऊन तुम्ही ठेवणार पोतं मग उपयोग काय, खायला तर पाहायला आहे. मग आता एक अजून ते ऐश्वर्या, मग अजून एक तांदूळ आणले, ते आता करून खायचं, आवडलं तर मग त्याचं पोतं आणायचं. आता जे आवडले ते तर पोतं मिळणारच नाही असा विषय, म्हणजे त्यातलं जुनं आहे पण नवीनवालं पाहिलं होतं आम्हाला, कारण की ते जरा चांगलं झालं होतं. तर पोतं वेगळं आहे ना, मग पोतं वेगळं म्हणले थोडंसं तांदूळ फरक असतेच, मग त्याचं ते झालं, मग म्हणलं राहू दे आता. मग हे काय ना काय कामं लागतात आणि लेटच व्हायला लागते. सो आता ह्याला वेळ दिला आहे. आणि खूप जणांच्या कमेंट पण आलेत की हे काय स्वप्न आहे काय, हे काय तुमचं स्वप्न आहे काय, एवढ्यावरच स्वप्न आहे काय, इथंच स्वप्न संपलं का. स्वप्न कसं असते ना, जी स्वतःच्या कष्टातनं घेतलेली एक रुपयाची जरी वस्तू असली तर ती स्वप्नासारखीच झाली, ती स्वप्नच म्हणायचं त्याला. कारण काय असे तर स्वप्न लय असतात, आपण एक एक स्टेप बाय स्टेप पूर्ण करतोय सगळेच आपापल्या लाईफमध्ये, तुम्हाला माहीतच असणार. सो तशा कमेंट के म्हणजे कमेंट करून आपलं काही स्वप्न थांबणार नाही, स्वप्न अजून तुम्हाला सगळं दिसणार आहे, थोडं तुमच्या पुढून काय लपवणार आहे काय. फक्त हे स्वतःच्या पैशानं खर्च स्वतःच्या पैशावर घेणं लय मोठी गोष्ट आहे. आणि सगळेच घेतात.
आई वडिलांच्या पैशावर तर सगळेच घेतात.
या फोननं आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलं त्या फोन, तो फोन तर कधीच लांब नसणार आहे. दोन फोन मला कॅरी करायला लागणार आहे कंटिन्यू, कारण की तो माझा एवढा लकी फोन आहे. आणि हे आता तुम्ही जे बघायला लागले त्या फोनमधनं जुन्या वस्तू कधी विसरत नाही मी. आणि मलाच असं सिम एक सिम ह्यात काढून टाकले तर असं वाटायला अरे ह्या फोनला मी नाइन्साफी करावलो काय, असं एक फिलिंग यायला लागलं. पण असं पण दोन्ही सोबतच राहणार आहे सोडा. पण तसंही आलोच काय ना काय लय दिवस झाले ह्याची जुटले ना आपण ह्या फोनशी. सो
आता माझं पण एक सिम त्यात आणि एक सिम यात होणार आहे.
आता हिचं पण तसंच होणार आहे. आता ऑनलाईन ऑर्डर करणार आहे चांगला वाला कवर. आता हा तर कवर आपल्याला चालणार नाही, कारण की लहान बाळ असतात, सिया वगैरे घेत्या, पडला की गेला. तसं काय विषय नाही सोडा. आज इन्शुरन्स पण सक तुम्ही बघितला, इन्शुरन्स पण आम्ही जाऊन करून आले. इन्शुरन्सलाच पन्नास हजार रुपये गेलात दोन्ही फोनचे. सो पडला फुटला काय झाला तर आपण बदलू शकतो. तरी काय मुद्दाम पाडायचं काय, पैसे दिल्यात म्हणून मुद्दाम पाडायचं नाही आपण. जर काय झालं तर इन्शुरन्स केला आहे, बाकी व्यवस्थित जपणं आपलं काम आहे. तर चला
जीवापाड जपावं लागणार आहे आता फोन.
सो चला आता मस्तपैकी अजून व्हिडिओ येणार तुम्हाला आणि मी तुम्हाला सांगेन सगळं, फोन कुठला वापरत होतो, कशातनं शूट करत होतो वगैरे सगळं, तो बघत राहा तुम्ही. सो चला आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचं असं राहू द्या. Bye bye, good night guys.